भिलवडीच्या कृष्णाकाठ फाउंडेशनचं काम कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार उद्योजक काकासाहेब चितळे यांनी काढलेत. कला, साहित्य, शिक्षण अशा क्षेत्रात धडाडीनं काम करणाऱ्या व्यक्तींना शोधून त्यांच्या कार्याची पोचपावती देण्याचा प्रयत्न करणं हे भिलवडीच्या कृष्णाकाठ फाउंडेशनचं काम कौतुकास्पद आहे, असे गौरवोद्गार उद्योजक काकासाहेब चितळे यांनी काढले. तर कृष्णाकाठच्या साहित्यिकांचं मराठी साहित्यात महत्त्वाचं स्थान असल्याचं कवी डॉक्टर भीमराव पाटील यांनी व्यक्त केलं. तर मी पूर्वाश्रमीचा शिक्षक असल्याचं सहावीच्या पुस्तकात पाठ येणं ही भाग्याची बाब असल्याचं सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील हरुगडे यांनी व्यक्त केलं. यावेळी दिनदर्शिका प्रकाशनाबरोबरच या वर्षीपासून शिक्षण, साहित्य, कला क्षेत्रातील मान्यवरांचा कृष्णाकाठ भूषण गौरव पुरस्काराने सन्मान करण्यात आला. साहित्य क्षेत्रात भरीव कार्य केलेले आमणापूरचे Sandip Nazare यांना कृष्णाकाठ साहित्यभूषण, कलाक्षेत्रात पथदर्शी कार्य केलेले विजय शिंगण यांना कृष्णाकाठ कलाभूषण, तर शिक्षण क्षेत्रात कार्यरत असणारे प्राध्यापक संजय यादव यांना शिक्षणभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक भीमराव पाटील, भिलवडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील हारुगडे, तर अध्यक्षस्थानी चितळे उद्योग समूहाचे काकासाहेब चितळे फाउंडेशनचे उपाध्यक्ष दत्ता उतळे उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक अमोल वंडे यांनी केलं, तर सूत्रसंचालन शरद जाधव यांनी केलं, तर आभार केतन मोरे यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने मान्यवर व विद्यार्थी उपस्थित होते.
कृष्णाकाठ पुरस्कार 2016 चे आम्ही आज वितरण केलं. कृष्णाकाठ साहित्यभूषण पुरस्कार आमचे कृष्णाकाठचे रत्न Sandip Nazare सर यांना आपण आज प्रदान केलेला आहे. त्याचबरोबर कृष्णाकाठ कलाभूषण पुरस्कार 2016 आपण विजय शिंगण सर जे कलाक्षेत्रामध्ये अतिशय माहिर असे आहेत त्यांना प्रदान केला आहे. तर याचबरोबर कृष्णाकाठ शिक्षणभूषण ज्यांनी शून्यातून शैक्षणिक विश्व निर्माण केलं माननीय प्राध्यापक संजय यादव सर यांना आज आपण या ठिकाणी प्रदान केलं आहे. यांची प्रेरणा घेऊन येणाऱ्या भावी पिढीने कृष्णाकाठचं नाव राष्ट्रीय तर नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर गाजवावं हा एक आमचा उद्देश आहे आणि तो उद्देश नक्कीच साफल्य होईल असं आम्हाला वाटतं. धन्यवाद.